काय ना, आपल्या गृहिणीला खूप साऱ्या प्रकारचे टेन्शन असतं. कधी कधी टेन्शन आलं की एकटं वाटतं, खूप म्हणजे रडावंसं वाटतं किंवा अजून काही गोष्टी कराव्याशा वाटतात. तेव्हा ह्या 10 गोष्टी करा, तुमचं सगळं टेन्शन दूर पळेल. टेन्शन येतंच, कोणी घेऊ नको टेन्शन असं बजावलं तरी येतच. मग त्यातून बाहेर पडण्याचा मार्गही आपण आपला स्वतः ठरवलं पाहिजे. ते शोधण्याच्या काही सोप्या गोष्टी आपण पाहणार आहोत. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, कशा आहात सगळेजणी? मजेत ना? I hope तुम्ही सगळ्या मजेत असणार. तर मी चॅनलवरती याचे व्हिडिओ टाकत असते, डेली रुटीनचे व्हिडिओज असतात, असे मोटिवेशनलचे व्हिडिओज असतात, क्लिनिंगचे टिप्स असतात, मेकअपचे व्हिडिओज असतात. तुम्हाला कुठल्याही टॉपिकवरती इंटरेस्ट असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूचं बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा. चला, जास्त वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. आता आपली गाडी आपल्याला चालवायची आहे हे एकदा पक्के केले तुम्ही तुमच्या मनाशी की आपण आपले स्वतःचं आपण ऐकायला लागतो. टेन्शन कशाला घेते, काही लागलं तर सांग, दुसऱ्याला सांगणं सोपं, पण टेन्शन येतच की. अशा वेळी सल्ले नको वाटतात, कोणीतरी नीट ऐकून घेणारं हवं हवंसं आपल्याला वाटतं. अगदी एकटं पडल्याची भावना मनात येते. त्यात आपल्या अनेक प्रश्न आपल्याला पडतात, आपल्या समस्या नेमक्या बोलता येण्याची एरवीही सवय नसते. शब्दात मांडायला गेलो तर आणखीन काही भलतेच वाद सुरू होतील असं वाटतं. मग अशा वेळी काय करायचं हे आपण पाहूयात. तर पहिलं म्हणजे कोणत्या गोष्टीचं तुम्हाला टेन्शन आलेलं आहे ते नीट तुम्ही एका कागदावर लिहून काढा. हा खूप जगावेगळा काही प्रॉब्लेम आहे का ते आधी स्वतःला विचारा. जर प्रामाणिकपणे उत्तर द्यायचे आपला प्रॉब्लेम जगावेगळा नाही हे कळले तर तरी खूप दिलासा आपल्याला मिळतो. बघा, आपल्याला सगळ्यांच्याच आयुष्यात आपल्याला टेन्शन आहे, सगळ्यांनाच काही ना काहीतरी, सगळ्यांच्या घरामध्ये काही ना काहीतरी प्रॉब्लेम चालू असतातच पर्सनल लाईफमध्ये त्यांच्या. आणि त्याच्यातून कसं बाहेर पडायचं त्यासाठी तुम्ही अगोदर दुनियेमध्ये बघा काय चालू आहे, लोकांची कशी परिस्थिती आहे. जर तुम्हाला असं वाटलं की नाही त्यांच्यापेक्षाही माझी बिकट आहे, पण असं कधी वाटतच नाही. आपले प्रॉब्लेम खूप छोटे असतात, पण आपण त्याला उगीचच कांगावा करून ते प्रॉब्लेम मोठे करतो आणि टेन्शन घेतो. उगीचच आपण टेन्शन घेत बसतो, याला त्याला फोन करून सांगत बसतो, अरे मला टेन्शन आहे असं तसं. तर ही गोष्ट करणं तुम्ही सोडून द्या. लोकांचे प्रॉब्लेम बघा, त्यांच्या प्रॉब्लेम पुढे आपले प्रॉब्लेम हा शून्य असतो, मला तरी असं वाटतं. एक इंस्टाग्रामवरती ID आहे, हुसेन अन्सारी सर यांची ID आहे ती, ते बघा लोकांना हेल्प करतात आणि त्यामध्ये त्या लोकांची सिच्युएशन काय आहे ती बघा. ते जर व्हिडिओ तुम्ही पाहताल तेव्हा असं वाटेल की नाही, आपले प्रॉब्लेम हे काहीच नाही आहेत आणि तुम्ही टेन्शन घेणं विसराल. त्यानंतर आता आपण दुसरं बघूयात. एखाद्या खेळाचे जसे नियम असतात तसे ह्या प्रॉब्लेमचे देखील काही नियम आहेत, काही मर्यादा आहेत, काही रूल्स आहेत आणि काही आव्हानेसुद्धा आहेत. असा पट मांडायचा, त्यातून आपल्याला तरुण जायचे आहे हे पक्के ठरवायचे. तिसरं आपण पाहूयात, करू शकते हे मी, हे स्वतःला सांगायचे. विचारपद्धतीवर अवलंबून असणाऱ्या गोष्टी, ती विचारपद्धती बदलली जराशी तरी समस्या म्हणून अंगावर येत नाहीत आणि त्या सगळ्या आपल्याला सोप्या वाटू लागतात. चौथं बघूयात, कोण आपल्याशी कसं वागतं आहे, घरातले कसे वागतात, नातेवाईक कसे वागतात हे आपल्या हातात नाही आहे. आपण आपल्याशी कसे वागतो ते आपल्या हातात नक्कीच असते. म्हणून आपल्या वागण्यावर काम करायचे, अगदी मन लावून झुकून स्वतःला काम करायचं, आपल्या चुका शोधायच्या, आपल्या जे बलस्थाने आहेत ते आपण शोधायची. एखादा व्यक्ती आपल्याशी बोलला नाही तर आपल्या गृहिणींचे लगेच विचार चालू होतात, माझ्याशी का बोलला नसेल, माझं काय बरं चुकलं असेल, असं दिवसभर असंख्य प्रश्न पडतात आणि आपण त्याच फालतू छोट्या गोष्टीचं टेन्शन घेऊन बसतो. बघा, कोण बोलला नाही हे त्याच्यावर राहू नका. तो कसा आपण कितीही चांगलं वागलो तरी लोक आपल्याशी चांगलं नाही वागत. त्यामुळे तुम्ही तुमच्या स्वतःवरती वेळ खर्च करा, तुमचा वेळ तुमच्या स्वतःवरती घालवा, स्वतःमध्ये तुम्ही बिझी राहा, जेणेकरून तुम्हाला टेन्शन येणार नाही. हा बोलला नाही, तो बोलला नाही, ते तो त्याचा प्रश्न आहे, ते आपल्या हातामध्ये नाही आहे. आपल्या हातामध्ये आहे की आपण आपले कर्म चांगले करायचे आणि आपण आपलं व्यवस्थित राहायचं. अजिबात असल्या फालतू गोष्टींचं, छोट्या छोट्या गोष्टींचं अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. आता आपण पाचवं पाहूयात. तर मैत्रिणी, जेव्हा जेव्हा तुम्हाला टेन्शन येतं ना तेव्हा हे एक काम करा. टेन्शन आल्यावर आपल्या शरीरात काही वेगळे बदल तुम्हाला जाणवतात का हे तुम्ही स्वतःला विचारत जा. ते कितपत गंभीर आहेत याची तुम्ही तज्ज्ञ व्यक्तींकडून म्हणजे दखल घ्यायची. आपला रोजचा दिवस कसा जातो ते स्वतःला सांगायचे. बघा, टेन्शन घेऊन तुमचं काही कमी होणार आहे का, जे काही प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह होणार आहे का? नाही ना. मग तुम्ही एका कागदावर लिहून काढा की टेन्शन घेऊन मला काय होणार आहे वगैरे वगैरे, आणि टेन्शन न घेतल्याने मला काय होणार आहे. तो रिझल्ट जेव्हा तुम्हाला मिळेल ना, खालचं जे काही तुम्हाला उत्तर येईल त्याच्यामुळे तुमचं टेन्शन सगळं दूर होईल. टेन्शन घेतल्याने कुठलेही प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही, त्यामुळे टेन्शन घ्यायचं नाही. आता आपण सहावं पाहूयात. बघा, शरीराची गाडी रिझर्व पेट्रोलवर आपण ढकलत असतो आणि एकदम त्यात व्यायाम आणि आहार आणि कसा किती आहे ते जरी चांगले जुळून आणले तरी हताश वाटणे कमी होते, एकटेपणा वाटणं कमी होतो, लढाईची ताकद आपली वाढते, आपण स्ट्रॉंग होतो. अर्थातच आपली जीवनशैली आपण जर चांगली ठेवली ना तर बघा स्वयंसूचना नीट काम करू लागतात. श्वासाचे तंत्र आपण शिकून घेतो, खोल श्वासाची मजा आपण कळू लागते आपल्याला. त्यामुळे टेन्शन घ्यायचं नाही, आपली जीवनशैली एकदम हेल्दी ठेवायची. जर तुम्ही हेल्दी राहाल, हेल्दी खाल तर तुम्हाला टेन्शन जास्त काही येणार नाही, हे मात्र लक्षात ठेवा. आणि तुम्ही फ्रेश राहाल जेव्हा तुम्ही हेल्दी खाल तेव्हा.
सातवं आपण पाहूयात, काय काय केले म्हणजे आपला ताण कमी होतो ते आपल्याला कळते. सहजच कुणाशी बोललो आणि बोलून बरे वाटले असे कोणीही आपल्याला सकारात्मक ऊर्जा देऊ शकते. त्या व्यक्ती अगदी रोज त्या तुमच्या मैत्रिणी असतील किंवा मग कायम भेटणाऱ्या नसल्या तरी चालेल, अगदी सहजच वाटेत भरणारे कोणीही भेटणारे आपल्याला कोणीही आपल्यातील जो काही उदासनेस आलेला असतो, एक केवळ मरगळपणा जो आलेला असतो, एका छोट्याशा हवा पाण्याच्या गप्पांमधून घालू शकते, नवीन विश्व कळते. मैत्रिणींनो, तुम्हाला जर कधी टेन्शन आलं ना, तुम्ही तुमच्या मैत्रिणीशी फोन करून तुम्हाला जी काही तुमची आवडती व्यक्ती आहे, बेस्ट फ्रेंड वगैरे असेल तुमची, तिच्याशी कॉलवर बोलून ना एकदम फ्रेश वाटतं. अगदी असतं ना विश्व जिंकल्यासारखं वाटतं. जेव्हा आपण आपल्या मित्रमैत्रिणीसोबत आपण जेव्हा बोलतो तेव्हा सगळं काही आपण आपलं दुःख विसरून जातो. मग आपण कितीही मोठ्या प्रॉब्लेममध्ये असू द्या, तर नक्कीच तुम्हाला जेव्हा टेन्शन येतं तुम्ही तुमच्या जवळच्या व्यक्तीशी कॉन्टॅक्ट करत जा किंवा शक्य असल्यास भेटायलासुद्धा तुमच्या मैत्रिणीला तुम्ही जाऊ शकता शक्य असल्यास. माझी एक मैत्रीण आता इथे झाली आहे, जेव्हापासून आम्ही दोघीजणी खाली जातोय आणि आमच्या गप्पा होत आहेत तेव्हापासून मी सगळं जे काही टेन्शन असतं ना ते माझं मी सगळं विसरून जाते आणि कुठल्याही प्रकारचं मी टेन्शन घेत नाही. जरी असेल तर जेव्हा मैत्रिणीशी कॉन्टॅक्ट होतो, जेव्हा आपण मैत्रिणीसोबत बाहेर जातो तेव्हा आपण सगळ्या आपले प्रॉब्लेम्स आपण विसरून जाता. तर टेन्शन आल्यावर हे देखील नक्की करा, तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत तुम्ही वेळ घालवा, त्यांच्याशी गप्पा मारा, खूप छान वाटतं, खूप भारी वाटतं. आता आपण आठवं पाहूयात, आपल्याला गाणी ऐकून बरे वाटते की फिरायला जाऊन, की वेगळे काही शारीरिक कष्टाचे काम करून आपल्याला बरे वाटते, टेन्शन आपण विसरून जातो, हे अगोदर स्वतःला विचारायचं आणि तुम्हाला जे काही उत्तर येईल, मला हे आवडतं ते आवडतं, तर ते अगदी मन लावून करायचे. किंवा मग एखादी कधीतरी स्वतःसाठी मस्त अशी डिश बनवायची. बघा, काम केल्यानंतर पण कधी कधी खूप भारी वाटतं. काम करून फक्त थकवाच येत नाही तर मनाचा आनंदसुद्धा आपण होतो. काम केल्यामुळे नुसतं थकवा नाही, आपण खुशसुद्धा होतो आपण. दिवसातून तुम्ही जर तुम्हाला स्वतःला 10 मिनटे 20 मिनटे जरी तुमचा छंद जोपासायला तुम्ही दिला, तुमच्या आवडीचे काम तुम्ही कराल, दिवसातून स्वतःसाठी थोडासा वेळ दिला, योगासाठी म्हणा किंवा चालण्यासाठी वगैरे, तर तुम्हाला चिडचिड होणार नाही आणि तुमचा एकटेपणा दूर होईल. त्याचबरोबर टेन्शन जे आलेलं आहे ते सुद्धा दूर होईल. तर आता आपण नववं पाहूयात काय आहे ते. आपली गाडी आपल्याला चालवायची आहे हे एकदा पक्की केले आपण आपल्या मनाशी की आपण आपलेच ऐकायला लागतो. रुतलेल्या गाडीला चिखलातून बाहेर काढतो, ताण पळून जातो आणि मग आव्हान घेऊन काहीतरी करून दाखवण्याची ऊर्जा वाढते. तर पहा, नेहमी स्वतःला सांगायचं की तुझी गाडी तुलाच चालवायचं आहे, त्यामुळे तू स्वतःच एक कणखर बन.
आणि 10वं म्हणजे म्हणूनच स्वतःशी तुम्ही बोलून पहा. स्वतःशी बोलल्यावर खूप सारे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. आरशासमोर बसून बोला किंवा एकटे कुठेही बसून बोला, खूप छान वाटतं आणि सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. आपल्याला आयुष्यात काय करायचं आहे ते सुद्धा आपल्याला आपल्या प्रश्नाची उत्तरे मिळतात. तुम्ही जर एकट्यात बसलात आणि स्वतःशीच बोललात तर खूप सारे उत्तर मिळतात. आपलं जे काही टेन्शन आहे ते आपलं पळून जातं आणि आपल्याला जे काही ध्येय आपल्याला हे करायचं आहे ते आपलं साध्य होतं. त्यामुळे टेन्शन घ्यायचं नाही. ह्या 10 गोष्टी फॉलो करायच्या. माझ्या आयुष्यात देखील खूप सारे प्रॉब्लेम आहेत, खूप सारे टेन्शन आहे, पण मी टेन्शन घेत नाही, कारण की टेन्शन घेऊन माझं काही भलं होणार नाही आहे, वाईटच माझं होणार आहे. त्यामुळे मी टेन्शन घ्यायचं सोडलं आहे. ह्या टिप्स मी फॉलो करते, तुम्ही देखील करून पहा. जरा जरी एखादी टिप जरी उपयोगी आली तुम्हाला तर हा व्हिडिओ सार्थी लागेल असं मला वाटेल. तर मैत्रिणींनो, तुम्ही ह्या 10 टिप्स फॉलो करून तुमचंही टेन्शन तुम्ही दूर करू शकता. मी स्वतः हेच फॉलो करते आणि जेव्हापासून मला वाचनाची आवड लागली आहे तेव्हापासून बरंचसं माझं टेन्शन नाहीसं झाल्यासारखंच झालेलं आहे असं तुम्ही म्हणू शकता. त्यामुळे स्वतःचे छंद जोपासा, स्वतःला काय आवडतं त्या गोष्टी करा आणि खूप सारं टेन्शन तुमचं पळून जातं स्वतःच्या आवडत्या गोष्टी केल्यावरती. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कमेंटद्वारे कळवा, कारण की तुम्ही कमेंट केल्याशिवाय मला कळत नाही माझे व्हिडिओ तुम्हाला आवडतात का नाही. त्यामुळे प्लीज कमेंट करा. चला आपण पुन्हा एकदा भेटूयात नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. आणि हा प्लीज व्हिडिओ आवडला असेल तर अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला पुन्हा एकदा भेटूयात नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. सध्यासाठी बाय बाय.